इथं दिवा घाटामध्ये इथं आम्ही हे करत असताना इथं आजीला जसं श्रावण बाळ घेऊन जायचं तशा पद्धतीनं आजीला घेऊन आलेले वारीला आहे. तर यांच्याशी आपण विचारू. नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
रामकृष्ण हरी. गुकळी मिकळी, तालुका फलटण.
गुणावऱ्याचं मी
बर बर,
हा, गुणवरे म्हणून आहेत ते.
सांगतो.
हां बोला.
हां, मी गुणावऱ्याचा आहे, फलटण तालुक्यातला.
हां,
आणि माझ्या आईला पंढरपूरला असं नेल म्हणून माझी जरा इच्छा झाली आहेत.
बर, तुमची आई आहेत का? किती वर्ष झाली पूर्ण?
माझंच आता 75 आहे म्हणजे आई 100च्या वर असेलच नक्की.
आईला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आईची 100 वर्षाची दिंडी आलेली आहे.
म्हणजे पहिल्यांदाच आणलंय का 100 वर्ष पूर्ण झालं म्हणून?
हा, पहिल्यांदाच आणलंय. हा, मला कसं वाटलं माझ्या आईची बी वारी पुरी होईल आणि ही जी लोक वृद्धाश्रमात सोडते ती कोण आई बापाला सांभाळत नाही, अशा थोडा तरी परिणाम होईल अशा
बर, हां हां
हा, म्हणजे समाजासाठी काहीतरी आदर्श राहावा
ह्याच्यातनं मी आणलंय संदर्भात.
हां.
म्हणून आमच्या गावचे सुपुत्र त्यांनी आईची 100 वर्ष आईला पूर्ण झाले म्हणून 100 वर्षाची एक भेट म्हणून आईला एक पंढरपूरची वारी, आळंदी ते पंढरपूर असे त्यांनी चालवले आहे.
किती म्हणजे तुम्ही किती जण भाऊ आहेत आणि दुसरे भाऊ काय करतायत?
आम्ही दोघं जणी भाऊ भाऊ आहे. दुसरं भाऊ शेतीत असते, तर त्यांना आता ते पाठीमागं असल्यामुळे त्यांना येता आलं नाही.
होय, बर. किती वर्ष आहेत तुम्हाला? किती वर्ष पूर्ण झाली तुम्हाला आता? वय काय तुमचं?
75.
तुमचं 75.
75.
75
किती मिळून भाऊ बहीण तुम्हाला किती आहेत?
आई एक बहीण आहे आणि दोघं भाऊ आहेत.
होय.
हां
आणि मग आता 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून वारला घेऊन आलात काय?
हां, वारीला घेऊन आलो.
आई बोलतात काय?
हा, बोलतात की, पण त्यांना
बोलतेत काय बोल.
कुठं चाललाय तुम्ही?
हा, पंढरपुराला
कुठं चाललाय म्हटलं? का चाललाय?
बघाय चालू, देवाचं दर्शन घ्यायला.
होय. कसं पहिल्यांदा चाललाय? कसं पहिल्यांदा चाललाय का काय?
हा, मला नाही काय कळत.
होय. कसं वाटतंय आता वारी चालल्यावर?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का?
होय.
आमची मंडळी बी आता.
जन्माला दिलेल्याचं सार्थक झालं.
तर अशा पद्धतीनं आहे आजी 100 वर्ष पूर्ण झालं म्हणून आता सध्याची परिस्थिती बघितलं तर 2025 मध्ये स्वतःच्या आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये सोडलं जातंय. लाखो रुपयाचं पॅकेज असणारी मुलं मुले आज IT कंपनीमध्ये असतील, परदेशामध्ये असतील, अशी मुलं मुली जे सुशिक्षित शिकल्यानंतर प्रगती होते असे म्हणतात, असे मुलं मुली त्यांच्या आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये सोडतात. कित्येक ठिकाणी अनाथ आश्रम उभा आहेत. तर यांचा आदर्श गुकळी निकळी फलटणमधले आहेत, तर यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. तरी या ठिकाणी आपण थांबूया आणि यांची वारी सुखरूप पंढरपूरला पोहोचूया हेच विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.